आपलं नाव सांगा.
सोनवणे नवनाथ नामदेव.
आवाज मोठा जरा.
सोनवणे नवनाथ नामदेव, संगमनेर.
गाव? संगमनेर. तुम्ही आजच आमच्याकडे आला का ह्याच्या अगोदर आलेला?
मागल्या वर्षी मार्केट सुरू झालं तेव्हापासून
मागच्या वर्षी मार्केट सुरू झाल्यापासून आमच्याकडे आलेला. या मार्केटमध्ये एखादी चूक सांगा की त्याच्यात आम्हाला सुधारणा करता आली पाहिजे, की जे बाहेर तुम्हाला पाहायला भेटलेलं होतं आणि इथं भेटलं नाही, अशी एखादी चूक.
इथे आम्हाला एकही चूक कवच नाही. बाहेर मात्र भरपूर चुका होत्या, ते काही सांगत नाही आता मी.
मी बाहेर चांगलं विचारलं, चुका नाही विचारलं.
हा, बाहेरच्या चुका भरपूर होत्या, इथं एकही चूक मिळाली नाही आम्हाला.
बर, या मार्केटचं असं वैशिष्ट्य काय वाटलं की जेणेकरून तुम्हाला यावंसच वाटतं इथं सारखं?
सर्वात टॉपची ग्रेडिंग
ग्रेडिंग
आहे, रेट बी तसेच चांगले,
म्हणजे जशी क्वालिटी आहे तसे रेट आहे.
तसे रेट आहे, एकदम समाधानकारक.
बरोबर, ठीक आहे. आपल्याला इतर मार्केटशी तुलना करायची नाही ह्या उद्देशाने आम्ही इथं आलेलो आहे. का आम्हाला तुलना जाग्यावरती, जो व्यापारी जाग्यावरती माल खरेदी करतोय आणि शेतकरी पण देतोय, का देतोय? ते मार्केटला गेल्यानंतर मनात भीती आहे की आज मला जाग्यावर इथं रेट मिळतोय पण उद्या तो मिळेल की नाही ह्याची गॅरंटी नाही. पण इथं आल्यानंतर शेतकरी समाधानी होतो का असमाधानी होतो, तो शेतकरी तोंडून ज्यावेळेस बोलतो ती खरी पोचपावती असते. तर तुम्हाला जागेवरचा आणि इथल्या अनुभवात काय बदल वाटले?
मी आजपर्यंत जागेवर मालक कधीच नाही.
जाग्यावर दिलाच नाही.
म्हणजे Nashik लाच येतोय मार्केटला, पण पहिल्यापासून शेवटपर्यंत एक एक महिना माल मार्केटला चालू कधी केलेला नाही. ठीक आहे, त्याचा फायदा झाला.
यांनी इतर मार्केटही चेक केली, शेवट कोणाचं नाव घेऊन आपल्याला त्याची वाहवाही करायची नाही, त्याला खराबी बोलायचं नाही, परंतु इतर मार्केटपेक्षा आमच्याकडे जर काही चुका असतील त्या प्राधान्याने मी लाईव्ह विचारतो, कारण जेणेकरून एखादी चूक जर असेल तर ती मला दुरुस्त करायला वाव मिळेल आणि भविष्यात अजून त्याच्यामध्ये सुधारणा करायला चान्सेस मिळेल. आज बऱ्यापैकी शेतकऱ्याची एक दिशाभूल आहे की आता हा जो माल आहे हा लाल कलर झाल्याच्या नंतरच माल बाजारात न्यावा, परंतु हा माल वजन हलकं करतोय आणि हा कडक माल आहे पण आतून लाल झालेला आहे. त्यामुळे आतून दाणा जर लाल असेल आणि बाहेरून जर कडक असेल तर ग्राहक त्याला पसंती देतोय. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी अपेक्षा ठेवून जर येत असतील की माझं लाल झाल्यानंतर चांगला जाईल, पण मी म्हणून लाल झाल्यावर रेट कमी जाईल, तुमच्या कडक अवस्थेत रेट चांगला मिळेल. आता तुम्ही इथं आलेला आहात आणि काही लोक आलेली नसतील किंवा इतर मार्केटला जात असतील, त्यांच्याबद्दल या मार्केटबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही आणले तर प्रथम आलो ना, त्यानंतर आम्ही भरपूर कस्टमर इकडे वळवले. हे गाडीचे आमचे मेन म्हणजे ट्रान्सपोर्टिंगचं काम हे करतात.
हा हा बर बर बर.
आपण 30 वर्षापासून डाळिंब आहे, मला आठवत तसं माझ्याकडे आहे. गणेशपासून सुरुवात, गणेशपासून सुरुवात आहे आमची डाळिंब.
म्हणजे 30 वर्षाचे डाळिंब उत्पादक आहेत आणि स्वतः तर आलेत, पण अनेक शेतकऱ्यांना इथं येण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे.
हो, 100% भरपूर.
बऱ्यापैकी इथं कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन दिलं जात नाही आपल्या कोणत्याच मार्केटला. गेले 4-5 मार्केट आपण चालवतोय. पुणे असेल, इंदापूर असेल, Nashik असेल किंवा Rajasthan असेल, Gujrat असेल, मध्यस्थाला कुणालाही कमिशन नाही, पण गाडीवाला आपला दुश्मन नाहीये. गाडीवाला सुद्धा पाण्यावर गाडी चालत नाहीये. त्याला जर दोन पैसे तुम्ही भाड्यामध्ये चांगलं जर दिलं तर तो नक्कीच K D Choudhari यांच्याकडे घेऊन येऊ शकतो. परंतु काही गाडीवाले, हा मेन मुद्दा आहे, कारण त्यांना स्पर्धा करणारे गावामध्ये दुसऱ्या ठिकाणी जातात, तिथं कमिशन मिळतं. उदाहरणार्थ जर 60 रुपये जर भाडं असेल तर तो त्याला 10-20 रुपये मिळाला तर तो 40-45 रुपये भाडं लावू शकतो. पण यांना जर माझ्याकडे येणार जर 40-45 रुपयात आणायचं म्हटलं तर त्या गाडीवाल्याला परवडणार नाही. त्यामुळं मी शेतकरी बांधवांना एकच सांगेल की गाडीवाल्याचा पहिला विचार करा, तो पण आपला शेतकऱ्याचाच मुलगा आहे. त्याला जर आपण दोन पैसे चांगलं दिलं, भाडं चांगलं दिलं तर तो K D चौधरींचं तिन्ही मार्केट, राज्यातले तिन्ही मार्केटची नावं सांगेल. अन्यथा त्याचा जिथं फायदा होतोय तो गाडीवाला त्या आडत्याकडं, त्या मार्केटला, त्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. मी म्हणत नाही सगळे चुकीचे आहेत, अनेक लोक चांगली पण आहेत, परंतु माझ्या शेतकरी वर्गाचा फायदा होईल या बाबतीमध्ये गाडीवाल्याला जर चांगलं योग्य भाडं दिलं तर गाडीवाला हा K D चौधरीच नाही, असे महाराष्ट्रातले अनेक आडते चांगले असतील त्यांच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आपल्याकडली पद्धत सांगितलेली आहे. अनेक ठिकाणी मार्केटमध्ये बी चांगली लोक असतील, मी म्हणणार नाही, परंतु गाडीवाल्याला योग्य भाडं द्या. आज एवढा रेट आपल्याला चांगला सोन्यासारखा मिळत असताना एक घटक नाराज करू नका, तो योग्य योग्य ठिकाणी तो माल घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आजच आला मार्केटला की ह्याच्या अगोदर आला होता? आजच आला. आता यांच्याबरोबर तुम्ही आला. 30 वर्ष हे जुने माझे बागायतदार आहेत, तुम्ही आजच माल घेऊन आलेला. ह्यांच्या सांगण्यानुसार आला की गाडीवाल्यांच्या? म्हणजे गाडीवाला सुद्धा आता सांगायला लागला की K D चौधरीकडे माल पाठवा, बरोबर आहे. गाडीवाल्याला कुठलेही भाडं माझ्याकडनं मोबदला नाही. माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना की गाडीवाल्याला भाडं व्यवस्थित द्या, जेणेकरून त्याची रोजीरोटी चालली तर तो आपल्याला समाधानी केल्याशिवाय राहणार नाही. इथं तुम्हाला एखादा चुकीचा पॉईंट वाटला, काही सुधारणा करावीशी वाटते? योग्य आहे. राहण्याची व्यवस्था ठीक आहे. आज नवीन आलेला शेतकरी आणि जुना 30 वर्षाचा शेतकरी दोघांचं जर संतुलन पाहिलं तर दोन्ही समाधानी आहेत. Nashik मध्ये प्रीमियम कृषी मार्केट जे मागच्या वर्षी चालू झाले, आज हे दुसरं वर्ष आहे आणि योगायोगाने उद्घाटन झाल्याच्या नंतर आज माझा दुसरा दिवस या ठिकाणी आहे. शेतकरी वर्गात समाधान आहे, व्यापारी वर्गातही तेवढं समाधान आहे. आपण जर आला नसाल तर एकदा आवर्जून Nashik मार्केटलाही भेट द्या, पुणे मार्केटला भेट द्या आणि इंदापूर मार्केटला भेट द्या आणि नंतर ठरवा जाग्यावर द्यायचं का इतर ठिकाणी न्यायचं का K D चौधरीकडे आणायचं. धन्यवाद.